आकाशवाणी अमृता प्रकाश आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या देशात बरे होणाऱ्या कोविड रुग्णांच्या संख्येत सातत्यानं वाढ रुग्ण बरे होण्याचा दर आता एक्क्याण्णव पूर्णांक अडुसष्ट शतांश टक्के कोविड एकोणीसबाबतच्या सर्व नियमांचं पालन करत आसाममध्ये शैक्षणिक संस्था आजपासून सुरू राजस्थानमध्ये मास्क वापरणं अनिवार्य करणारा कायदा लागू होणार बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची सर्व तयारी पूर्ण सतरा जिल्ह्यांमधल्या चौऱ्याण्णव मतदारसंघांमध्ये उद्या होणार मतदान आणि राष्ट्रीय जलजीवन मिशनच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी उद्या सर्व राज्यांच्या ग्रामीण पाणीपुरवठा मंत्र्यांची परिषद देशात कोविड रुग्ण बरे होण्याचा सा दर सातत्यानं वाढत आहे आरोग्य मंत्रालयानं आज सकाळी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार आतापर्यंत देशातले पंचाहत्तर लाख चव्वेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुग्ण कोरोनामुक्त झाले असून रुग्ण बरे होण्याचा दर एक्क्याण्णव पूर्णांक अडुसष्ट शतांश टक्के इतका झाला आह मृत्यूदरही एक पूर्णांक एकोणपन्नास शतांश टक्क्यांपर्यंत खाली आला आहे देशात काल दिवसभरात कोविड एकोणीसच पंचेचाळीस हजार दोनशे तीस नव रुग्ण आढळले तर चारशे एकोणसत्तर रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली काल त्रेपन्न हजार दोनशे पंच्याऐंशी रुग्ण झाले आहेत देशात आतापर्यंतच्या कोविड रुग्णांची एकंदर संख्या ब्याऐंशी लाख एकोणतीस हजार तीनशे तेरा झाली आहे सध्या पाच लाख एकसष्ट हजार नऊशे आठ रुग्णांवर उपचार सुरू आहेत देशात या आजारामुळे झालेल्या मृतांचा आकडा एक लाख बावीस हजार सहाशे सात वर पोहोचला आहे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं आज सकाळी ही माहिती दिली काल एका दिवसात देशभरात आठ लाख पंचावन्न हजार आठशे नमुन्यांची तपासणी करण्यात आली आतापर्यंत देशात एकंदर अकरा कोटी सात लाख त्रेचाळीस हजार एकशे तीन कोरोना चाचण्या घेण्यात आल्याची माहिती भारतीय वैद्यकीय संशोधन दिली आहे कोरोना संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेचे महासचिव टेड्रोस अॅडॉनॉम घेबेरियस यांनी विलगीकरणात राहण्याचा निर्णय घेतला आहे आपल्याला कोविडची कुण कोणतीही लक्षणं दिसत नाहीत मात्र खबरदारी म्हणून जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्व दिशानिर्देशांचं पालन करत घरून कार्यरत राहीन असं त्यांनी काल ट्विटमधून कळवलं आहे सध्याच्या सणासुदीच्या दिवसात कोरोनाच्या संसर्गाची साखळी तोडण्यासाठी एसएमएस अर्थात साबण सॅनिटायझर मास्क आणि सुरक्षित अंतर पाळण्याच्या नियमांबाबत जनजागृती करण्यावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी भर दिला आहे दरम्यान उत्तर प्रदेशानं कोविड निदानासाठीच्या दीड कोटी चाचण्या करून आणखी एक महत्वाचा टप्पा पार केला आहे या राज्यानं देशात सर्वाधिक कोरोना चाचण्या केल्या आहेत कोरोना विषाणूपासून बचाव व्हावा या उद्देशानं राजस्थान राज्य सरकार मास्क वापरणं अनिवार्य करणारा कायदा लागू करणार आहे राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गहलोत यांनी आज सकाळी ट्विटमध्ये ही माहिती दिली देशभरात जवळपास सर्वच राज्यांनी मास्क वापरणं अनिवार्य केलं आहे मास्क न वापरल्यास दंडही आकारला जात आहे मात्र मास्क वापरणं अनिवार्य करणारा कायदा करणारं राजस्थान हे पहिलं राज्य ठरणार आहे सध्या तरी मास्क हीच लस आहे मास्क वापरण्यामुळेच कोरोनापासून आपला बचाव होऊ शकतो म्हणूनच राजस्थान सरकार हा कायदा करत असल्याचं गहलोत यांनी या ट्विटमध्ये म्हटलं आहे आठ महिन्यांच्या मोठ्या अवधीनंतर आसाम राज्यातील शैक्षणिक संस्था आजपासून सुरू झाल्या आहेत कोविड एकोणीस संदर्भातल्या सर्व मार्गदर्शक सूचनांचं पालन करत वर्ग पुन्हा सुरू झाले विद्यार्थी पालक आणि शैक्षणिक संस्थांचे कर्मचारी या सर्वांची प्रवेशद्वाराजवळच प्राथमिक चाचणी करूनच प्रवेश देण्यात आल्याचं आमच्या वार्ताहरांनी कळवलं आहे कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची हजेरी ही अनिवार्य ठेवण्यात आली नसून पूर्णपणे ऐच्छिक आहे आगामी निर्णय होईपर्यंत सर्व शिक्षण संस्थांची विद्यार्थी वसतिगृह बंद राहणार आहेत बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठीची सर्व तयारी पूर्ण झाली आहे नक्षल प्रभावित भागात मतदान सुरळीत व्हावं या उद्देशानं त्या भागात सुरक्षा दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत अशी माहिती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी संजय कुमार सिंग यांनी दिली आहे या टप्प्यात पाटणा वैशाली सीतामढी दरभंगा आणि मधुबनी यासह सतरा जिल्ह्यांमधल्या चौऱ्याण्णव टप्प्यात मतदान होणार आहे दोन कोटी पंच्याऐंशी लाखांहून अधिक मतदार एक हजार चारशे त्रेसष्ट उमेदवारांचं भवितव्य सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार असलं तरी नक्षलग्रस्त आठ मतदारसंघांमध्ये चार वाजेपर्यंतच मतदान होईल या टप्प्यासाठीचा सा प्रचार काल संपला या टप्प्यात भाजप पंचेचाळीस संयुक्त जनता दल त्रेचाळीस राष्ट्रीय जनता दल छपन्न काँग्रेस चोवीस तर लोक पार्टी बावन्न जागा लढवणार आहे मध्य प्रदेशात अठ्ठावीस विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीसाठीचा प्रचारही काल संध्याकाळी संपला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य सुरक्षेसाठी सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत सुव्यवस्था राखण्यासाठी राज्यभरात केंद्रीय पोलीस दलाच्या चौऱ्याऐंशी तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत अठ्ठावीस जागांसाठी तीनशे पंचावन्न रिंगणात आहेत हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन ए आय आर या ॲपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ॲट ए आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या यूट्यूब चॅनेलवर राष्ट्रीय जलजीवन मिशननं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या ग्रामीण पाणीपुरवठा मंत्र्यांच्या परिषदेचं आयोजन केलं आहे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्या ही परिषद होणार आहे या परिषदेत या मोहिमेची आतापर्यंतची प्रगती आणि कौशल्यांसंदर्भात चर्चा होणार आहे प्रत्येक घराला सुरक्षित आणि पुरेसा पाणीपुरवठा सुनिश्चित करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यावेळी जलजीवन मिशनच्या नियोजन आणि अंमलबजावणी संदर्भात राज्यांच्या मंत्र्यांशी चर्चा करणार आहेत ग्रामीण भागातील अंगणवाडी केंद्र आणि शाळांना नळ पुरवठा करण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या शंभर दिवसांच्या मोहिमेसंदर्भात या परिषदेत भर दिला जाईल गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात सुरू करण्यात आलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत अठरा कोटी त्र्याण्णव लाख ग्रामीण घरकुलांपैकी तीन कोटी तेवीस लाख घरांना नळ पाणी पुरवठा करण्यात आला आहे दोन हजार चोवीस पर्यंत उर्वरित पंधरा कोटी घरांना नळ पाणी पुरवठा करण्याचं या मिशनचं उद्दिष्ट आहे मिझोराम मधील चार वर्ष वयाच्या समाज माध्यमांवर वंदे मातरम हे गाणं गाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्याचे मुख्यमंत्री झोराम थांगा यांच्यासह हो सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे एस्थर असे या वर्षाच्या मुलीचं नाव आहे पंतप्रधान मोदी यांनी तिचं कौतुक केलं आहे मिझोरामच्या मुख्यमंत्र्यांचे ट्विट आणि मा तुझे सलाम या गाण्याच्या व्हिडिओला टॅग करून पंतप्रधान मोदी यांनी मोहक आणि कौतुकास्पद हे गायल्याबद्दल एस्थर हनामटे तुझा अभिमान वाटतो अशी टिप्पणी केली आहे एस्थरने युट्यूबवर हा व्हिडिओ पंचवीस ऑक्टोबर रोजी अपलोड केला होता आतापर्यंत सुमारे पाच लाख पाच हजार लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे संगीतकार ए आर रहमान यांनी संगीत, संगीत दिलेलं वंदे मातरम हे गाणं तिनं गायलं आहे ए आर रहमान यांनीही आपल्या ट्विटरवर एस्थरचा हा व्हिडिओ अपलोड केला आहे तमिळनाडूचे दिवंगत कृषी मंत्री आर दोराईकन्नू यांच्याकडचा पदभार राज्याचे उच्च शिक्षण मंत्री के पी अनबलगन यांच्याकडे सोपवण्यात आला आहे मुख्यमंत्री ई पलानीस्वामी यांच्याशी विचारविनिमय केल्यानंतर राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांनी हा निर्णय घेतला दोराईकन्नू यांचा शनिवारी कोरोना संसर्गामुळे मृत्यू झाला त्यामुळे हा बदल करण्यात आला आहे केंद्रशासित लडाखमध्ये आता वाहतूक पोलीस तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करत आहेत इथल्या पोलिसांकडे ई चलान यंत्र सोपवण्यात आली असून या यंत्रांच्या मदतीनं कारवाई सुरू केली आहे पर्यटनाचा पुढील हंगाम सुरू होईपर्यंत या नव्या यंत्राचा वाहतूक पोलिसांना सराव होईल आणि कारभारात पारदर्शकताही येईल असं लडाखचे वाहतूक पोलीस निरीक्षक मोहम्मद रफी गिरी यांनी सांगितलं देशात बरे होणाऱ्या कोविड रुग्णांच्या संख्येत सातत्यानं वाढ रुग्ण बरे होण्याचा दर आता एक्क्याण्णव पूर्णांक अडुसष्ट शतांश टक्के कोविड एकोणीसबाबतच्या सर्व नियमांचं पालन करत आसाममध्ये शैक्षणिक संस्था आजपासून सुरू राजस्थानमध्ये मास्क वापरणं अनिवार्य करणारा कायदा लागू होणार बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची सर्व तयारी पूर्ण सतरा जिल्ह्यांमधल्या मत चौऱ्याण्णव मतदारसंघांमध्ये मत उद्या होणार मतदान आणि राष्ट्रीय जलजीवन मिशनच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी उद्या सर्व राज्यांच्या ग्रामीण पाणीपुरवठा मंत्र्यांची परिषद याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार